यानंतरची बातमी मुंबईमधून. मुंबईमध्ये बेस्ट बसचा विचित्र अपघात झालाय. अपघातामध्ये दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. बस सुरूच ठेवून चालक नियंत्रण कक्षामध्ये गेल्यानं हा अपघात झालेला आहे. अचानक सुरू झालेली बस ही धडकली आहे. चहाच्या दुकानाला ही बस जाऊन धडकलेली आहे. ही दृश्य आपण पाहतोय. अपघातामध्ये दोन जण गंभीर जखमी झालेले आहेत. बस सुरूच ठेवून चालक हा नियंत्रण कक्षामध्ये गेल्यानं हा अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये दोन जण गंभीर जखमी झालेले आहेत. चालक नियंत्रण कक्षामध्ये गेल्यानं अचानक बस सुरू झाली आणि ती थेट चहाच्या दुकानाला जाऊन धडकली आहे. मुंबईमधली ही घटना आहे. अपघातामध्ये दोन जण गंभीर जखमी झालेले आहेत. बेस्ट बसचा हा विचित्र अपघात झालेला आहे आणि ज्या अपघातामध्ये दोन जण जखमी झालेले आहेत. बस सुरूच ठेवून चालक नियंत्रण कक्षामध्ये गेल्यानं अपघात झालेला आहे. अचानक बस सुरू झाली आणि बस जाऊन समोरच्या चहाच्या टपरीला जाऊन धडकली आणि ज्यामध्ये दोन जण जखमी झालेले आहेत. मुंबईमधला बसचा हा विचित्र अपघात समोर आलेला आहे. अपघातामध्ये दोन जण जखमी झालेले आहेत. बस सुरू ठेवून चालक हा नियंत्रण कक्षामध्ये गेल्यानं हा अपघात झालेला आहे आणि ह्या अपघातामध्ये दोन जण जखमी झालेले आहेत. समोरच्या चहाच्या टपरीला जाऊन ही बस धडकली आणि ह्या अपघातामध्ये दोन जण जखमी झालेले आहेत. मुंबईमधला हा बेस्ट बसचा अपघात झालेला आहे. एकीकडे कुर्ल्यामध्ये बस अपघात झालं आणि त्यानंतर अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आलेले होते आणि त्यानंतर आता बस सुरू ठेवून चालक नियंत्रण कक्षामध्ये गेल्यानं अपघात झालाय. बसचा विचित्र अपघात झालेला आहे. दोन जण गंभीर जखमी झालेले आहेत. कुर्ला अपघात प्रकरणानंतर असा विचित्र अपघात आपण पाहतोय. मुंबईमध्ये बेस्ट बसचा अपघात झालाय, ज्यामध्ये दोन जण गंभीर जखमी झाले आहेत.